मुळात भारतीय जनता पार्टीच्या कोर टीमला, तिथल्या काही लोकांना असं वाटत होतं की हा आरोपी त्या ठिकाणी उमेदवार नसला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं चालणारा हा देश आहे, राज्य आहे आणि त्या राज्यामध्ये लोकशाही मार्गानं निवडलं जाणारं जे सरकार आहे ते राजकीय पक्षातनं निवडलं जातं आणि त्या राजकीय पक्षानं जो आरोपी ड्रग्ज प्रकरणात जेलवारी करून आता जामिनावर बाहेर आहे, ज्याच्यामुळं धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये ड्रग्ज सारखं अतिशय म्हणजे ज्याच्यानं पिढी बर्बाद होणार आहे अशा पद्धतीचं व्यसन त्या ठिकाणी आणलं जातंय. मला वाटतंय अशा व्यक्तीला जर भारतीय जनता पार्टी उमेदवारी देत असेल तर हे अतिशय दुर्दैव आहे देशाचं, राज्याचं आणि जनतेला माझं नम्र निवेदन आहे की कुठला का पक्ष असेना, जो पक्ष अशा पद्धतीच्या गुन्हेगाराला पाठीशी घालतोय त्या पक्षाला धडा शिकवण्याची वेळ लोकांना लोकशाही मार्गानं दिलेल्या मताच्या अधिकारातनं आहे आणि तो मताचा अधिकार लोकांनी वापरावा आणि अशा व्यक्तीला खड्यासारखं उचलून बाहेर काढावं असं नम्र निवेदन मी महाराष्ट्रातील जनतेला करतो.
खासदार साहेब, पण भाजप दावा करतंय की तो जो आरोपी आहे त्याच्या मदतीनेच ड्रग्ज प्रकरण जे आहे ते बाहेर काढण्यासाठी मदत झाली, असा दावा भाजप करतोय.
मला वाटतंय एखाद्यानं कमरचं काढून जर डोक्याला बांधायचं ठरवलं तर त्याला काय अर्थ असतो का? कशाचा दावा करतो? मग पोलिसांनी त्याला जेलमध्ये घ्यायचं काय कारण आहे? त्याच्यावर कारवाई करायचं काय कारण आहे? त्याच्यावर चार्जेस फ्रेम करायचं काय कारण आहे? उलट ह्या ड्रग्जमधल्या आरोपींना अटक व्हायला इतका उशीर का लागला? या ड्रग्जचा प्रकार जो तपास आहे तो संत गतीनं का चालतो? आणि अशा पद्धतीनं एखाद्या आरोपीचं बचाव करणं मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट नाही. मी आपल्याला आतली गोष्ट सांगतो. मुळात भारतीय जनता पार्टीच्या कोर टीमला, तिथल्या काही लोकांना असं वाटत होतं की हा आरोपी त्या ठिकाणी उमेदवार नसला पाहिजे आणि त्यांनी तिथल्या एका महंताला तिकीट द्यायचं ठरवलं होतं. ते महंत माझ्याकडे आले, म्हणलं जर ड्रग्जचं समूळ उच्चाटन होत असेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून त्यांची मान्यता असेल तर तुम्ही सुद्धा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार त्या ठिकाणी तुम्ही भरा, मी आमचे सगळे उमेदवार विड्रॉल करतो. आणि त्या नगरपालिकेमध्ये सगळेच्या सगळे नगरसेवक हे स्वच्छ चारित्र्याचे, ज्याच्यावर ह्या ड्रग्सच्या प्रकरणात किंवा कुठल्याही गुन्ह्यात नोंद नसेल असा माणूस त्या ठिकाणी आपण पाठवा, अशी मी त्यांना विनंती केली होती. पण दुर्दैवानं भाजपनं त्या महंतांना सुद्धा नुसतं खेळवण्याचं काम केलं. आणि भाजपचा दोष नाही हा, तिथलं जे नेतृत्व आहे राणा पाटील, ज्यांना अशा पद्धतीच्या गुंड लोकांना परत राजकारणात सक्रिय करायचंय, अशा नीच वृत्तीच्या लोकांना राजकारणात घ्यायचंय, मला वाटतं त्यांच्या नैतिकतेचा प्रश्न आहे. त्यांच्या नैतिकतेबद्दल न बोललेलं बरं. आता जनतेनं ठरवायचंय आणि भारतीय जनता पार्टीनं ठरवायचंय की आपला पक्ष हाच आहे का, पार्टी विथ डिफरन्स, याचा विचार आता भारतीय जनता पार्टीने.
राणा पाटलांनी याआधी देखील संतोष परमेश्वर नामक एका आरोपीला देखील असंच काहीतरी केलं होतं.
हो, प्रवेश घेतला होता त्यांचा प्रवेश घेतला होता. ड्रग्सच्या प्रकरणात जे आरोपी आहेत अशा लोकांचा प्रवेश घेतला मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट असू शकत नाही. मी सांगतो, समजा माझ्या बरोबर जर किंवा माझ्या पार्टीत जर अशी लोक असती तर त्यांना पुन्हा मी स्पष्ट सांगितलं असतं की तुम्ही जोपर्यंत कोर्टाकडनं निर्दोष सिद्ध होत नाहीत तोपर्यंत तुम्ही बिलकुल ह्या पार्टीमध्ये राहायचं नाही, आमच्या जवळही यायचं नाही. कारण शेवटी सामान्य लोक आपल्याकडे बघत असताना आपण कशा पद्धतीनं वागतोय, आपण जे बोलतोय तेच करतोय का, ह्या सगळ्या गोष्टीकडे सामान्य जनतेचं लक्ष असतं. आणि राजकारणातल्या माणसाची तर ही नैतिक जबाबदारी आहे, आद्य कर्तव्य आहे की आपलं आचरण आणि बोलणं हे समान असलं पाहिजे.